नमस्कार प्रेक्षकांनो, प्रेमाची गोष्टमध्ये आता आपल्याला पुढे बघायला मिळणार आहे की मुक्ता सागरला सोडून तिच्या आईकडे राहायला गेलेली असते आणि आता मुक्ता भेटायला सागर जातो आणि सागर सांगतो की तुम्ही या अगोदरही सईसाठी या घरात आला होता आणि मी तुम्हाला सईपासून मो लांब नाही नेऊ शकत. त्यानंतर आता येथे स्वाती सागरला बोलते की ती मुक्ता कशी आहे हे तुला कळलं तरीसुद्धा अजूनही तू सईची आई मानतो तिला आणि तिच्यासाठी सई सईला तिच्याकडे पाठवायला तयार झालास. आता हे सगळं ऐकल्यानंतर इथे इंद्रालाही खूप राग येतो आणि इंद्राही रागातच सागरकडे बघत असतो की सागर असं कसं करू शकतो म्हणून. तर त्यानंतर इथे मुक्ताला भेटायला सावनी येते आणि सावनी मुक्ताला म्हणते की मी तुझ्या दुःखात सहभागी आहे आणि म्हणूनच इथं मी तुझ्या तुला भेटण्यासाठी आले आहे. आता त्यावरती मुक्ता म्हणते की मला भेटण्यासाठी इथपर्यंत यायची काहीही गरज नव्हती आणि यापुढे परत जर तुम्ही इथे आला तर मी स्वतः तुम्हाला इथून धक्के मारून हकलून देईल. हे ऐकल्यावरती मात्र सावनीचा तर चेहऱ्याचा रंगच उडतो. तर दुसरीकडे इथे सागर आरतीला फोन करतो आणि तिला सांगतो की मला तुम्हाला केस संदर्भात भेटायचं आहे आणि तुमच्याशी बोलायचं आहे. परंतु आरती कार इथे सागरचं काही बोलणं ऐकून घेत नाही आणि फोन ठेवून देते. त्यावरती आता सागर म्हणतो की ह्या आरतीला नक्कीच काहीतरी माहिती आहे आणि ही आपल्यापासून काहीतरी लपवत आहे, हिला भेटलंच पाहिजे आणि याचा सोक्षमोक्ष लावलाच पाहिजे. आता सागर आरतीपर्यंत पोचतो का हे सगळं बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. धन्यवाद, परत भेटूया.